नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण ऐकणार आहोत अशी कथा जिला ऐकल्यावर तुमच्या मनात तुमच्या बहिणीची आठवण येईल आणि बहिणींनो, तुमचं हृदयही तुमच्या भावासाठी भरून येईल. कारण ही आहे रक्षाबंधनची कथा. ही फक्त एका धाग्याची गोष्ट नाही, ही आहे प्रेम, जिव्हाळा आणि एक अतूट विश्वास याची कथा. चला तर मग सुरुवात करूया. एक काळ होता. एका गावाच्या छोट्याशा वाड्यात एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत होतं. घरात आई बाबा, दोन भाऊ आणि एकच लाडाची बहीण होती. बहिणीचं नाव होतं स्वरा आणि तिचा लहान भाऊ होता विवेक. स्वरा थोडीशी हट्टी पण खूपच प्रेमळ होती. तिच्या डोळ्यात एका बहिणीचा प्रामाणिकपणा होता आणि तिच्या प्रत्येक हावभावातून भावासाठीची निखळ प्रेम वाहत असे. विवेक लहान होता, खेळण्यात, अभ्यासात आणि खोड्या कर खोडकरपणात मग्न असायचा. पण जेव्हा रक्षाबंधन यायचं, तेव्हा तो पूर्ण दिवस एका समारंभासारखा अनुभव घ्यायचा. कारण त्याच्या मनात एक गोष्ट ठाम बसलेली होती, माझ्या बहिणीचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे. त्या वर्षी रक्षाबंधनचा दिवस उजाडला, पण यावेळी स्वरा जरा ज उदास होती. तिचं कॉलेज दुसऱ्या शहरात होतं आणि परीक्षेमुळे ती घरी येऊ शकत नव्हती. तिच्या हातून राखी बांधणं होणार नाही ही गोष्ट तिच्या मनाला खूप त्रास देत होती. तिनं एक छोटीशी राखी आणि एक पत्र कुरिअरने पाठवलं. त्या पत्रात तिनं लिहिलं, प्रिय विवेक, यंदा राखीला मी तुझ्या हातावर राखी बांधू शकत नाही. पण माझं प्रेम, माझा विश्वास तुझ्यावर नेहमीसारखाच आहे. या राखीत फक्त धागा नाही, माझा आशीर्वाद गुंफलेला आहे. तू खूप मोठा हो, खूप शिक, पण कधीही तुझ्या बहिणीचे रक्षण करणं विसरू नको. तुझीच स्वरा. हे पत्र वाचून विवेक खूप रडला. लहानगं मन, पण बहिणीचं प्रेम समजणं त्याच्या पोटी होतंच. त्यानं त्या राखीला हातात बांधलं आणि स्वतःला एक वचन दिलं, ताईसाठी मी काहीही करीन. ती जिथे कुठे असेल, मी तिच्या ने नेहमी पाठीशी असेन. वर्षानुवर्ष लोटली. विवेक खूप मोठा झाला, इंजिनियर झाला. एक दिवस स्वरा शहरातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये सिस्टर म्हणून नोकरी करत होती. अचानक एक मोठा अपघात झाला. त्या रुग्णालयात अनेक जण जखमी लोक आले. त्यात एक तरुण मुलगा होता. तो खूप गंभीर अवस्थेत होता. त्याच्या खिशातून एक जुनं फाटलेलं पत्र दिसलं. सिस्टर स्वराच्या हाती लागलं आणि ती थरथर कापली.
तो मुलगा दुसरा कुणीच नव्हता, तिचा सख्खा भाऊ विवेक होता. त्याला कामाच्या निमित्तानं त्याच शहरातच एक प्रोजेक्टसाठी बोलावलं होतं. पण बहिणीला सरप्राईज द्यायचं म्हणून विवेकने बहिणीला कळवलंच नव्हतं. आणि आता तो तिच्यासमोर होता आणि तोही निश्चित पडलेला. स्वरानं सगळं विसरून भावाला वाचवण्यासाठी तिनं सर्वस्व पणाला लावलं. अख्ख्या हॉस्पिटलमध्ये तिनं रात्रीचा दिवस केला. शेवटी देवाच्या कृपेने आणि बहिणीच्या मायेने विवेक वाचला. विवेक शुद्धीवर आल्यावर शांतपणे तिचा हात हातात घेत म्हणाला, ताई, तुझी राखी फक्त माझ्या हातावर नाही, माझ्या हृदयावर आहे. तू राखीच्या दिवशी दूर होतीस, पण त्या दिवशीसुद्धा तू माझं रक्षण केलंस. आजसुद्धा तुझ्या प्रेमानं मला मृत्यूच्या दारातून परत आणलं. त्या दिवशी रक्षाबंधन नव्हतं, पण त्या दिवसाला राखीच्या दिवसाइतकंच पवित्र मानलं गेलं. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण एक दिवसापुरता नसतो. हा आहे एका बंधनाचा, जिथे रक्ताचं नातं नसतानाही एखादी मैत्रीण भाऊ मानते, एखादा शेजारचा मुलगा बहिणीसारखं वागवतो. राखीच्या धाग्यात कितीही बारीक धागे असले तरी त्यामागचं प्रेम अत्यंत मजबूत असतं. भावाच्या आयुष्यात जी एक प्रार्थना नेहमी असते, ती बहिणीच्या ओठावर असते. कोणत्याही संकटात, कोणत्याही काळात ज्या नात्याचं नाव घेतलं तरी माणूस सावरतो, ते म्हणजे बहीण भाऊ हे नातं. तुमच्याकडेही एखादी अशी आठवण असेल जी रक्षाबंधनाशी जोडलेली असेल. आज त्या आठवणींना मनात जागा द्या. आपली बहीण किंवा भाऊ जवळ असले तर त्यांना मिठी मारा. दूर असेल तर फोन करा. कारण प्रेमाला शब्द लागतातच असं नाही, पण वेळेवर बोललेले शब्द नातं अजून घट्ट करतात. शेवटी एवढंच सांगते, बंध रेशमाचा असो, पण प्रेम खूप खोल असावं. भाऊ बहिणीचं नातं देवाचं सर्वात सुंदर वरदान असावं. श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुमचं प्रेम लाभलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा भावनिक कथा ऐकण्यासाठी लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.